जळगाव येथे भरवण्यात आलेल्या ॲग्रो वर्ल्ड कृषी प्रदर्शनाअंतर्गत शाश्वत शेती तसंच जल आणि मृदसंधारणाच्या उत्कृष्ट कामासाठी अमळनेरमधल्या गुरुमाऊली शेतकरी गट, बळीराजा शेतकरी गट, राजे शेतकरी गट, रेणुका माता शेतकरी गट तसंच जामनेरमधला संत गजानन महाराज शेतकरी गट या फार्मर कपमध्ये सहभागी गटांना राज्यस्तरीय पुरस्कारानं गौरवण्यात आलं. से ट्रीज या संस्थेच्या मदतीने वरुड तालुक्यात सावंगा या गावी आयोजित वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात ग्रामस्थ, महाविद्यालयीन आणि शाळेचे विद्यार्थी तसेच स्वयंसेवक यांनी मिळून 68 देशी प्रजातींच्या तब्बल 8000 रोपांची मियावाकी पद्धतीनं लागवड केली. सध्या पाणी फाउंडेशनचे माझा गट माझी भरारी हे प्रशिक्षण महाराष्ट्राच्या 39 तालुक्यांमध्ये धूमधडाक्यात सुरू आहे. 320 शेतकरी गटांच्या जवळजवळ 8000 शेतकऱ्यांनी हे प्रशिक्षण घेतलं. विशेष म्हणजे या प्रशिक्षणाला महिलांनी उदंड प्रतिसाद दिलाय. यात निम्म्याहून अधिक या महिला शेतकरी आहेत. सध्या अनेक शेतात कापणी आणि मळणी सुरू आहे. अनेक शेतकरी पिकांचे अवशेष जाळून टाकतात, परंतु नगर तालुक्यातील राम रहीम शेतकरी गट आणि बार्शी टाकळी तालुक्यातील शेतमाऊली महिला शेतकरी गट यांनी अवशेष न जाळता ते रोटावेटरच्या साहाय्याने मातीत मिसळले. असं केल्याने प्रदूषण तर कमी होतंच, शिवाय मातीच्या आरोग्यातही सुधारणा होते. सह्याद्री फार्म्स या भारतातील सर्वात मोठ्या फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संस्थापक अध्यक्ष व शेतकऱ्यांचं प्रेरणास्त्रोत असणाऱ्या श्री विलास शिंदे यांनी मंगरुळपीर इथल्या शेतकरी गटांना खास भेट दिली. गटातील प्रत्येक शेतकऱ्याला समृद्धीच्या दिशेने प्रवास करण्यासाठी त्यांनी प्रोत्साहित केलं.